शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे आज आलेलो आहे अ, पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामध्ये आलेलो आहे ना.
हो.
तर सर्वप्रथम मला तुमची ओळख करून द्या.
माझं नाव प्रशांत बाळासाहेब नरवडे, राहणार खंडाळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हं, हं, हं. अ, आपण लागवडीपासून मार्गदर्शन घेतलं, अ, कोणती व्हरायटी?
हो. ही अथर्व व्हरायटी.
अथर्व व्हरायटी आहे. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, आपण अथर्व व्हरायटीच्या प्लॉटवर आलेलो आहे आणि जर टोमॅटो पिकाबाबतीत असेल, शिमला मिरची असेल, मिरची असेल, भाजीपाला पिकात, फळ पिकात काही मार्गदर्शन हवं असेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नवीन नवीन माहितीसाठी खूप नवीन माहिती येते, नवीन स्प्रे येतं, नवीन शेड्यूल येतं, नवीन जिल्हा येतो, नवीन माणसं पण येतात आणि नवीन रिझल्ट पण येतात. तर त्यासाठी तुम्हाला चॅनल फॉलो करून ठेवायचं आहे, जेणेकरून प्रत्येक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचल. आणि हेच चॅनल जर तुमचे इतर शेतकरी असतील आजूबाजूचे तर त्यांच्यापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून ग्रुपवर शेअर करायचं आहे. तर कोणाचा फुलना पाकळी कोणाचा बी फायदा व्हावा माझी अपेक्षा आहे. तर आपण आता मुलाखतीला सुरुवात करू. सर्वप्रथम भाऊ, आता जी काही तुम्ही व्हरायटी लावली बरोबर आहे, त्यावेळेस तापमान किती होतं?
हो. लागवड केली त्यावेळेस साधारण अडतीस, एकोणचाळीस, चाळीस टेम्परेचर होतं, जे की पुढं जाऊन बेचाळीस, त्रेचाळीस पर्यंत वाढलं होतं.
त्रेचाळीसवर गेला. म्हणजे अशा कंडिशनमध्ये आता त्याच्यात सोबत पण एक प्लॉट होता वाटतं ना, सोबत दोन प्लॉट लागवड झाली, एक मित्रांचा आणि एक त्यांचा.
हो.
आपण तुम्ही रजिस्टर केला, त्यांनी केला नाही, त्यांनी एक्स वाय झेड कन्सल्टंटकडे दिला.
हो.
तर जर बघितलं आपण तर त्या तुलनेत आपला प्लॉट आणि त्या प्लॉटमध्ये काय डिफरन्स जाणवतो, तो एक थोडा मोजक्यात त्यांना समजून सांगा.
नाही, खूप फरक आहे या प्लॉटमध्ये व मित्राच्या प्लॉटमध्ये.
हं
आपण जे शेड्यूल फॉलो केलं त्याच्यामुळे एवढ्या चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस डिग्रीला जे काय आज आपण समोर प्लॉट पाहतोय, मग फळांची जी काही सेटिंग झालेली आहे, झाडांची वाढ आहे, ती म्हणजे समाधानकारक आहे शेड्यूलमुळे.
हं खाली सेटिंग दाखवा. हं समाधानकारक आहे.
हो.
आणि जर बघितलं आपण त्यांच्या तुलनेत स्प्रेमध्ये किती फरक पडला?
स्प्रेमध्ये साधारण जर दोन महिन्याचा जर विचार केला तर एवढ्यामध्ये नक्कीच एक चार पा पाच सहा स्प्रेचा फरक असेल.
हं
आपला जो काही शेड्यूलमध्ये स्प्रे घेतलेला आहे हा साधारण सहाव्या दिवशी स्प्रे आहे.
हं हं
बाकीचे जे काही प शेड्यूल दिलं जातं ते तिसऱ्या चौथ्या दिवशीच स्प्रे असतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं खर्च पण खूप वाढतो आणि काही काही गोष्टींचे रिझल्ट पण त्या पद्धतीने मिळत नाही.
स्प्रे द्यायला लावतात. हं हं
पण आपल्या शेड्यूलमध्ये जे काही स्प्रे दिले गेलेले आहेत, भले ते ड्रिचिंगचे असो किंवा स्प्रेचे असो, हे साधारण सहाव्या सातव्या दिवशी म्हणजे साधारण एक आठवड्याच्या अंतराने एक स्प्रे आणि एक ड्रिचिंग आहे.
बरोबर आहे. हं एक ड्रिप ॲप्लिकेशन होतं.
त्याच्यामुळं खर्चामध्ये पण बचत होते, खर्च पण आवाक्यात आहे.
हं हं
असं काही नाही की बुवा शेड्यूल घेतल्यामुळं खूप काही खर्च करावा लागतोय.
बरोबर,
फक्त ते वेळच्या वेळी फॉलो केलं जाणं गरजेचं आहे, टाईम टू टाईम केलं जाणं गरजेचं आहे.
टाईम टू टाईम केलं पाहिजे. हं. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता जर बघितलं तर ह्या तर व्हरायटी एवढी फळ सेटिंग झाली, तुम्ही म्हणशाल का आता ह्या अशा कंडिशनला प्लॉट सर तुमचा लई छोटा आहे, तर हे छोटा राहण्यामागचे कारण काय?
आपण या प्लॉटमध्ये पहिल्यांदा हा प्लॉट करायच्या अगोदर साधारण एक सहा महिन्याचं एक वालगेवडा पीक केलं होतं.
हं
त्या पिकालाही आपण कुठलाच बेसल डोस टाकलेला नव्हता.
हं
पूर्ण सहा महिन्याचं एक पीक काढलेलं आहे आणि त्यानंतर ते बेड मोडून दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच रान तयार करून अ, लगेचच टोमॅटोची लागवड केलेली आहे आणि त्याला पण आपण काही बेसल डोस टाकलेला नाही, काहीच टाकले रासायनिक नाही आणि शेणखत पण नाही, काहीच टाकलेलं नाही.
हं कशात काहीच नाही. आणि शेणखत शेणखत गेले किती वर्षापासून नाही?
या रानात शेणखत वापरलेलंच नाही अजूनपर्यंत कधी, खरं सांगायचं झालं तर.
माहितीच नाही. आणि
कोंबड खताचा वापर करत असतो, पण तरकारी करायला लागल्यापासून कुठलंच खत टाकलेलं नाही.
हं, बरोबर. आणि दुसरी गोष्ट जर बघितली, आता तुम्ही जॉब पण करताय आणि जॉब करून शेती बघताय, म्हणजे हे जे काही युवा शेतकरी आज आज बघितलं आपण तर बऱ्यापैकी दोन तीन सोशल मीडियाला जे आहे की ते सांगता बा जॉबमध्ये काही राहिलं नाही, तुम्ही फक्त शेती करा.
हो हो. जॉब करून शेती कर.
यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील?
नाही, असं काही नाही, जॉबमध्ये काही नाही, असं काही नाही आणि शेतीमध्ये खूप काही असंही काही नाही.
हं,
पण जर दोन्हींचं जर मेळ घातला, जॉब करता करता शेती किंवा शेती करता करता जॉब, तर दोन्ही पण गोष्टी आपण नक्की साध्य करू शकतो.
हां हां, शंभर टक्के. म्हणजे एक
असं काही नाही की जॉब केला तर शेतीकडे लक्ष देता येत नाही, फक्त करायची इच्छा पाहिजे, केल्यानंतर सगळं होतंय.
हां, सगळं होतं. क क- कर्म आहे ते करीत राहणं आहे, जे फळ मिळेल ते मिळेल.
हो, बरोबर आहे. आणि स्वतः माझा मी शेतकरी म्हणून एक माझा अनुभव सांगतो. बाबा, शेतकरी माल करत असताना लोकांचं पुढचं भवितव्याचं असं असतं की बा माल करताना त्या मालाला बाजार मिळेल की नाही, आणि हा विचार करून आपण आजच गाळ पडतो.
हं, हां हां हां,
पण आपला माल मार्केटमध्ये यायला दोन अडीच तीन महिने लागणार आहेत, ते दिवस कोणी पाहिलेले नसतात.
बरोबर. हं, बरोबर आहे.
त्यामुळे माझं शेतकरी मित्रांना हे सांगणं आहे की बा तुम्ही माल करताना माल पिकवण्याचं टार्गेट मेन डोक्यात ठेवा, उद्याच्या मार्केटची काळजी करू नका.
हं, बरोबर आहे. म्हणजे बाजारभावापेक्षा
उद्या पुढं जाऊन असं नाही झालं पाहिजे की बुवा आपण मालाकडे लक्ष दिलं नाही, खूप टेम्परेचर आहे, खूप खर्च होईल, मग मालाकडे दुर्लक्ष करायचं आणि उद्या टोमॅटोचं कॅरेट हजार रुपये झाल्यावर मग आपण म्हणणार आहे दोन महिन्यापूर्वी प्लॉटकडे लक्ष दिलं असतं तर आज आपण हजार रुपयाने क्रेट विकला असतं किंवा पाचशेने विकला असतं.
हं, हं, खर्च केला आज लाख लाखात एक शब्द बोलले तुम्ही.
मग त्यासाठी तुम्ही यांना लक्ष देताना किंवा प्लॉटला कुठलाही असो, टोमॅटो असो किंवा कुठलाही असो, तुम्ही प्लॉट पिकवण्याच्या फक्त याच्यात राहा, तयारीत राहा.
हं, हं,
मालाची मार्केटची काळजी करू नका, मार्केट जे राहायचं ते राहणारच आहे.
हं,
फक्त उद्या मार्केट वाढल्यानंतर ही आपल्याला मनात सल राहिली नाही पाहिजे की बुवा आपण दुर्लक्ष केलं नसतं प्लॉटकडं किंवा लक्ष दिलं असतं तर आज आपण मार्केटमध्ये माल घेऊन तयार असतो.
बरोबर.
त्याच्यामुळं प्लॉट पिकवताना किंवा कुठल्या मालाकडे लक्ष देता तुम्ही प्लॉट चांगला आणायचा प्रयत्न करा. मार्केट हे कोणाच्याच हातात नाही, नाही व्यापाऱ्याच्या हातात आहे, नाही शेतकऱ्याच्या हातात आहे.
लाखात एक शब्द बोलले. नाही शेतकऱ्याच्या हातात आहे.
जे वातावरणावर डिपेंड आहे सगळे. वातावरण, पाऊस कमी पडतोय, जास्त पडतोय किंवा काय, त्याच्यानुसार मालाची आवक किती होते बाजारपेठेत, त्याच्यानुसार उद्या तुमचे तुम्ही प्लॉट चांगला आणून पण फायदा नाही.
बरोबर आहे.
जर वातावरणाने जर माल गेले नाहीत, खराब नाही झाले, वातावरण एकदम स्वच्छ राहिलं तर प्रत्येकाचं उत्पादन जास्त प्रमाणात निघणार आहे आणि मार्केट राहणार नाही.
हो,
मग याच्यामध्ये कन्सल्टंट पण काही करू शकत नाही.
बरोबर आहे.
मार्केट ना त्यांच्या हातात आहे ना शेतकऱ्याच्या हातात आहे. प्लॉटच जर खराब झाले नाही, टेम्परेचरने साथ दिली, हवामान व्यवस्थित राहिलं तर त्याला कन्सल्टंट माल पण भरपूर निघणार आहे, मार्केट आवाक्यात राहणार आहे. मग उद्या हजार कॅरेट विकून ते दोनशे रुपयांनी विकण्यापेक्षा पाचशेच कॅरेट माल निघू द्या, पण तो हजार रुपयांनी पाचशे रुपयांनी विका.
हं, हं, बरोबर आहे.
मग हे माझा अनुभव आहे स्वतः एक शेतकरी म्हणून.
आणि त्यानुसारच आजपर्यंत तुम्ही यशस्वी.
हो, बरोबर.
आणि पड ज्यावेळेस मार्केट हां
आणि याच्यापुढे म्हणजे दुसरं एक सांगतो तुम्हाला, शेतकरी म्हणून मी स्वतः माझा अनुभव सांगतो.
हां
शेतकऱ्यांची एक चूक व्हायला लागली.
हां
अं, दहा एकरवाला शेतकरी असो, वीस एकरवाला असो किंवा पाच एकरवाला असो.
हं,
आता मी ब- स्वतः नारायणगाव मार्केटचे एक दोन तीन दिवसापूर्वीचे व्हिडिओ पाहिले, शेतकरी सांगतायत टोमॅटोत परवडत नाहीये, टोमॅटोमध्ये मार्जिन राहत नाही.
हां हां हां,
आणि टोमॅटो किती लावले विचारलं तर सांगतात दहा एकर.
हा.
असा जर एक एक शेतकरी जर दहा एकर टोमॅटो करून जर मार्केटला माल जर घेऊन येत असेल तर अर्धा एकरावाल्यालाही काहीच मिळत नाही आणि वीस एकरावाल्यालाही दहा एकरावाल्यालाही काहीच मिळत नाही.
<laughs> बरोबर. आणि दहा एकर
तुम्ही शेती करताना आहे ना मा मार्केटमध्ये फक्त म्हणतो आपण आवक होते, अरे पण जर प्रत्येक शेतकरी जर दहा दहा एकर टोमॅटो करायला लागला तर दहा एकरावाला मारणार आहे आणि अर्धा एकरावाला मारणार आहे.
हं. अर्धा एकराला मारणार आहे बरोबर.
मी त्या पोस्टला कमेंट पण केली त्या नारायणगावच्या जे कोणी व्हिडिओ टाकला होता त्याला की तुम्ही जर असे दहा दहा एकर जर टोमॅटो लावून जर एकच शेतकरी जर पाचशे कॅरेट जर रोज मार्केटमध्ये घेऊन येत असेल तर अर्ध्या एकरावाला जो वीस कॅरेट पंचवीस कॅरेट घेऊन येणार आहे त्याची अगरबत्ती कुठं लावणार आहे?
हं. त्याचे कुठं अगरबत्ती लावायची? <laughs> बरोबर.
तुम्ही मर्यादित माल करा, ठीक आहे, दहा एकर करताय ना पाच एकर करा, चार एकर करा, जेणेकरून सगळ्यांचा फायदा होईल.
हा.
म्हणजे शेतकऱ्याकडनं ही चूक व्हायला लागलेली एका मालाच्या.
सगळ्यांचा फायदा होईल. हा.
आता ते कुठं तरी जुन्नर मधला एक दोन वर्षापूर्वी व्हिडिओ आला होता की त्याचे करोडो रुपये झाले टोमॅटोचे.
हा.
मग त्याचे करोडो झाले म्हणून दरवर्षी जर प्रत्येकाने असे जर क्षेत्र पाच एकर आहे ना सगळं पाच एकरच जर टोमॅटो करायला लागल्यावर कुठून मार्केट मिळणार आहे त्या मालाला?
बरोबर. हा. सगळं टोमॅटोच करू राहिले. बरोबर आहे.
मग हे पण चुका व्हायला लागलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या.
हम्म, बरोबर आहे.
लिमिटेड माल केला पाहिजे बा, जेणेकरून थोडा थोडा माल घेऊन कंटिन्यू मार्केटमध्ये आपण राहिलो पाहिजे.
कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू राहणं खूप गरजेचं आहे. प्लॉटवर प्लॉट टाकणं गरजेचं आहे.
बरोबर आहे,
तुम्हाला पाच एकर एकटी लावून एकटी लॉस खाण्यापेक्षा तुम्ही चार प- टप्पे करा, चार टप्प्यात दोन टप्पे हमखास तुमचे.
बरोबर. आणि हे पीक असं आहे का हे खर्चावालं पीक आहे, असं काही नाही का बा चार दोन हजारात प्लॉट काढायला येतोय.
हं. नाही, लाखोनी खर्च होतो याच्यावर.
त्याच्यामुळे एवढं पाच ठीक आहे, दहा एकर जो शेतकरी टोमॅटो करतोय ना त्याची तेवढी भांडवल गुंतवण्याची तयारी म्हणून तो करतोय.
हा, बरोबर आहे.
पण याचा फटका छोट्या मोठ्या शेतकऱ्यांना सगळ्यांनाच बसतोय, कारण माल एवढा घेऊन येतात ना मार्केटमध्ये का आज पाचशे कॅरेट घेऊन येणारा शेतकरी आणि दहा वीस कॅरेट घेऊन जाणारा शेतकरी चिरडला जातोय त्यांच्यामध्ये.
जे नवीन हं. हं. हा, खरं बोलले.
मग हे व्हायला नाही पाहिजे.
म्हणजे जे अंकुर आज फुटू राहिलं नवीन, त्याला पालवी फुटणार आहे, ते फुटायच्या आधीच त्याला दाबून टाकलं जातं.
बरोबर आहे,
तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी आता जे काही बोलले एकदम तळमळीने, एकदम त्यांच्या मनामध्ये जे काही इथून मागं पूर्णपणे साचून राहिलं होतं, एक कधीतरी मी बोलाल ही गोष्ट, तर ती आज त्यांना ती बोलता आली आणि पूर्णपणे मोकळी करून दाखवली.
बरोबर आहे.
मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं तर मार्गदर्शन केलं, काही लय खर्च नाही, खर्च वाटला मापात असेल
नाही, खर्च हिशोबात आहे, खर्चाचं काही नाही, जास्त नाही.
आणि त्या तुलनेमध्ये
थोडासा प्लॉट जसे त्यांचे बाकीचे प्लॉट असतात व्हिडिओमध्ये जसं आपण पाहतो चॅनलला वगैरे, तर त्या पद्धतीने जमला नाही.
हा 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 हा
पण याच्यामध्ये त्यांचा दोष नाही आहे काही, थोडासा आपला रानाचा प्रॉब्लेम आहे, बेसल डोसचा प्रॉब्लेम आहे.
हं.
पण मग आपण त्यांची जी ट्रीटमेंट घेतली आणि ज्या क्वालिटीचं आपलं रान आहे किंवा ज्या पद्धतीने आपण त्याला खत औषधं वेगळी वापरली नाही त्या पद्धतीने भरपूर छान प्लॉट आहे.
बरोबर. हं. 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 भरपूर छान. म्हणजे आज तार तुटली होती, बरोबर आहे?
हो, ही तार कालच तुटली होती, मी काल उभी केली.
हं, हं. फळं खाली पडेल असेल.
याला फळं पण सगळे उचलताना पडतायत आणि झाडाची डेव्हलपमेंट जरी कमी असेल तरी फळं कुठं कमी नाही आहेत कुठल्याच बेडला.
हं.
फळं एकदम म्हणजे असा पाला कमी आणि फळं जास्त दिसत आहेत झाडांना, भरपूर सेटिंग छान झालेली.
बरोबर आहे. तर हं.
आणि हेच जर ह्या टेम्परेचरमध्ये जर कन्सल्टिंग घेतलेलं नसतं तर मला शंभर टक्के खात्री आहे का या पद्धतीने प्लॉट जोडला नसता.
बरोबर. अ, मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आता तुम्हाला क्रॅकिंगची समस्या जाणवणार आहे. याच्यासाठी तुम्हाला चिलेटेड कॅल्शियम अडीचशे ग्राम, बोरॉन अडीचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. दुसरा स्प्रे टाकायचा आहे कॅल्मिनो पाचशे, झिंकावर पाचशे प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी. ड्रिप ॲप्लिकेशनमधून ड्रिप ॲप्लिकेशन तुम्हाला फॉलो करायचं आहे.
कॅल्शियम नायट्रेट एकरी तीन किलो प्लस बोरान अडीचशे ग्राम ते पाचशे ग्राम प्रति एकरी. त्यानंतर तुम्हाला दुसरं ॲप्लिकेशन फॉलो करायचं आहे, पोटॅशियम शोनाईट एकरी दोन किलो प्लस बोरान पाचशे ग्राम, हे ॲप्लिकेशन फॉलो करा, जेणेकरून तुमच्या प्लॉटवर कोणताही जर बघितलं आपण तर याचा प्रॉब्लेम येणार नाही, क्रॅकिंगचा प्रॉब्लेम जास्त जाणवणार नाही, झाली तर एक दोन टक्के होईल, बाकीचं फळ सेफ राहून जाईल. दुसरी गोष्ट अथर्वचं जर आपण बघितलं तर अथर्व सध्या अथर्व आणि विरांग सध्या मार्केटला टॉपच आहे, बरोबर आहे.
हो बरोबर.
आणि याचं कारण असं आहे की याला टिकवण क्षमता चांगली, दुसरी गोष्ट व्यापारीला जास्त आहे. तसंच आपण बघितलं साहो आहे, त्याच्यानंतर बासष्ट बेचाळीस आहे, बाकीच्या बऱ्यापैकी व्हरायटी आहे का ते आता सध्या मार्केटमध्ये चालूच नाही राहिल्या. तर शेतकरी मित्रांनो लागवड करताना पण एक विचार करा. आज साधारण त्यावेळेस मी बोललो होतो बासष्ट बेचाळीस व्हरायटी लागवड करताना विचार करा की उत्पन्न खूप निघतं, पण त्या व्हरायटीला मार्केट डाऊन राहतं अथर्व आणि विरांगपेक्षा.
हम्म.
तर त्यावेळेचा माझा सांगण्याचा उद्देश हाच होता का तो आज मला तुम्हाला दोन महिन्यांनी लाईव्ह दाखवता आला का मार्केटमधला डिफरन्स कमीत कमी डबलचा आहे.
बरं.
आज दोनशे आणि चारशे, आता आलं काल पाहिलं मी व्हिडिओमध्ये आठशे नऊशे रुपये मार्केट दाखवलं, एवढं पण काही झालेलं नाही आहे.
हम्म, हम्म.
मार्केट फक्त चारशे पाचशे रुपये, चारशे पाचशे रुपये मार्केट आहे आणि ते बी अथर्व विरांगला आहे, बाकी तुमचं साठ सत्तर रुपये अजून चालूच आहे.
नाही, चारशे पाचशे रुपयापर्यंत आहे मार्केट.
खरं खोटं आहे?
हो खरं आहे.
तर कंडिशन अशी आहे की फक्त मार्केटचा अंदाज पाहून आणि टॉपचं मार्केट पाहून कधीच भांबवून जाऊ नका, करीत राहा त्यांच्या सांगितल्याप्रमाणे, कारण मला जास्त पण सांगायची गरज नाही. त्यांनी जे सांगितलं अतिशय मोलाचा सल्ला दिलेला आहे तुमच्या युवा शेतकऱ्यासाठी आणि जे काही शेतकरी आज पहिल्यापासून करत आले त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर आता मी इथं थांबतो आणि सगळ्यात महत्त्वाचं नवीन काही जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल खाली ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करून घ्या, प्लॉट रजिस्टर करून घ्या, परिपूर्ण मार्गदर्शन घ्या, फायदा तर शंभर टक्के. काय वाटतं?
नाही आहे, फायदा आहे, खात्रीशीर.
खात्री खात्रीशीर फायदा आहे. फॉलो करा, काय अडचण नाही. तर धन्यवाद भाऊ, खूप खूप मोलाचा वेळ दिला.
धन्यवाद.
दुसरी गोष्ट महत्त्वाची आणि मोलाची आणि आत्मीयतेने तळमळीचे म्हणतो ना आपण दोन शब्द, ते तुम्ही आज व्यक्त केले त्याबद्दल बी आभारी आहे. म्हणजे जेणेकरून आज जे काही दहा शेतकरी बघणार आहे त्यांचा शंभर टक्के फायदा होईल. काय वाटतं?
हो, शंभर टक्के फायदा आहे. आणि सरांचे पण खूप मनापासून धन्यवाद. भरपूर लांबून सर आलेले आहेत. इकडच्या भागात मला नाही वाटत जास्त प्लॉट असतील त्यांचे, किंवा असले तरी मला माहीत नाही, पण व्हिजिट कमी राहतात लांब असल्यामुळं.
<laughs> नाही बऱ्यापैकी आहे आपले खूप प्लॉट आहे, पण व्हिजिट कमी राहते.
मला वाटलं पण नव्हतं की सर एवढ्या लांब व्हिजिट करतील म्हणून.
हां <laughs>
काल अचानक ऑफिसवरनं फोन आला दुपारी की सर येणार आहेत, त्यांना कॉल करून घ्या.
हां हां हां
म्हटलं काही बोलणं तर झालेलं नाही किंवा सांगितलं नाही, वाटलं नव्हतं बुवा प्लॉटला व्हिजिट होईल म्हणून.
अचानक येवर. हां हां तर म्हणजे गेल्या तीन दिवसापासून मी रूटवर आहे.
पण सरांचे खूप खूप धन्यवाद, एवढ्या लांबून पण एवढ्या लांब वेळ काढून, वेळात वेळ काढून प्लॉटात.
आता कमीत कमी माझा आला सोळाशे सतराशे किलोमीटरचा रूट कंप्लीट होतो आत्ता या कंडिशनला.
हो.
मी बीडमधनं आलेलो आहे, आत्ता इथं पोहोचलो, रात्री दोन वाजता पोहोचलो आहे. आणि त्यानंतर आता सकाळी सकाळी आम्ही साडेनऊ नऊ साडेनऊ वाजता आता व्हिडिओ चालू आहे आमचा. इथून पुढचा रूट माझा राहील, तुम्ही कळवलंच तुम्हाला तसा. तर बघा मित्रांनो, योग्य वाटलं तर नक्की तुम्ही फॉलो आपलं पूर्णपणे शेड्यूल फॉलो करा. काही प्रॉब्लेम आल्यास ऑफिसला संपर्क करून घ्या, परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जाईल. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.